Heavy bridal red lehenga, तोही वेल्वेटचा, अगदी साडेपाच हजारात. हो, अगदी करेक्ट, कारण का आपल्याला इथे हा जो एक सुंदर असा हेवी bridal lehenga आहे तो अगदी आपल्याला फक्त साडेपाच हजारात मिळणार आहे. बापरे, भरपूर ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळत आहेत इथे, तेही अगदी दोन हजार ते चार हजारच्या रेंजमध्ये आता आपण बघणार आहोत. आता हा जो घागरा माझ्याकडे आहे तो अगदी ट्रेंडी पॅटर्नचा ब्लॅक कलरचा lehenga आहे आणि ह्याचं मटेरियल जे आहे ते जॉर्जेटचं आहे आणि त्याच्यावर पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. हा lehenga ब्राईड्स सुद्धा घालू शकतात कारण का हा इतका हेवी lehenga आहे. चार प्रकारचे कॅनकॅन ह्याच्यामध्ये आहेत आणि या लेहंग्याला म्हणतात डॉल स्टाईल lehenga. म्हणजे इथे जर मोरपिशी कलर ब्ल्यू कलरचा घागरा आहे तर इथे पर्पल आहे, इथे ग्रीन आहे, त्याचबरोबर इथे red, maroon, yellow, blood red, green असे भरपूर प्रकारची आपल्याला व्हरायटी इथे बघायला मिळते. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. आणि सध्या जिथे तिथे वेडिंग सीझन ऑन आहे, सगळीकडे लग्नाची तयारी सुरू आहे, म्हणून मी आज आली आहे मलाड वेस्टच्या अशा एका दुकानात ज्या दुकानाचं नाव आहे Shri Gayatri Sarees. सो इथे आपल्याला अगदी कमी किमतीत अगदी होलसेल रेटमध्ये ब्रायडल लेहंगाजपासून ते सायडरसाठी लेहंगे देखील मिळणार आहेत आणि आपण तेच एक्सप्लोअर करणार आहोत. बरं, हे दुकान आहे तरी कुठे? जेव्हा तुम्ही मलाड वेस्टच्या स्टेशनवरून उतरता तेव्हा तुम्हाला अगदी सरळ चालत यायचं आहे. लेफ्टलाच तुम्हाला the mall म्हणून असा एक काचेचा मॉल दिसेल, तिथे फर्स्ट फ्लोअरला Shri Gayatri Sarees हे दुकान आहे. तर चला एक्सप्लोअर करूया ह्यांच्याकडे काय काय नवीन कलेक्शन आलं आहे ते आणि त्यांच्या किमती काय आहेत त्या. सो गाईज, जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे लेहंग्यांची स्टार्टिंग ही एक हजार पाचशे रुपयांपासून आहे, म्हणूनच आपण तिथूनच स्टार्ट करणार आहोत. सो जो lehenga आता माझ्या हातात आहे तो एक हजार पाचशे रुपयाचा आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे मला असं जराही वाटत नाही की हा अगदी मला एक हजार पाचशे रुपयात मिळणार आहे. सो इथे नेट आहे हे तुम्ही बघू शकता आणि ह्याच्या आतमध्ये अस्तर देखील आहे आणि त्याच्यावर छान असा पॅचवर्क इथे केलेला आहे जो अगदी खूप शायनिंग आहे. सेमी स्टिच हा lehenga आहे. हा एक सेमी स्टिच lehenga आहे आणि खाली तुम्हाला इथे असा छान फ्लेअर मिळतोय एंडला, म्हणजे गुडघ्याच्या खाली अगदी. सो आपण हा घातल्यावर कसा दिसणार आहे हे आपण बघूया आणि ह्याच्यात कोणकोणते कलर्स आहेत आणि पॅटर्न्स आहेत हे देखील जाणून घेऊया. सो गाईज, हा घातल्यावर इतका सुंदर दिसतोय, म्हणजे ह्याचा पॅटर्न तुम्ही बघू शकता की किती छान आणि किती मोठा lehenga आहे आणि त्याचा जो फ्रिल आहे खाली तो देखील खूप छान आहे, खूप उत्तम क्वालिटी आहे ह्याची. बरं, हा आहे दुपट्टा आणि या दुपट्ट्याला बॉर्डर देखील सेम शायनिंग आणि अस्तरवाली छान लावलेली आहे, म्हणजे खूप जाड बॉर्डर आहे. म्हणजे तुम्हाला जर ही स्टाईल करायची असेल कुठल्या वे वेगळ्या पद्धतीने ते देखील तुम्ही करू शकता. बरं, इथे जे माझ्या हातात आहे तो ह्याचा ब्लाऊज पीस आहे. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर ब्लाऊज पीस आहे ह्याचा आणि ऑफकोर्स नेटचा ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्या आतमध्ये अस्तर देखील तुम्हाला मिळणार आहे, म्हणून खूपच उत्तम क्वालिटी आहे ह्याची, खूप छान पॅटर्न्स आहेत. तुम्हाला हवा तसा तुम्ही हा ब्लाऊज शिवून घेऊ शकता. आणि हा lehenga तुम्हाला मिळणार आहे अगदी एक हजार पाचशे रुपयात या दुकानात.
बरं, हा जो lehenga आहे तो मी ब्रायडलसाठी नक्की सजेस्ट नाही करणार, पण सायडर्ससाठी नक्कीच करेन. जी कोणती मुलगी करवली बनणार असेल की तुझ्या मै किंवा तुमच्या मैत्रिणीचं लग्न असेल आणि तुमचं बजेट अगदी एक हजार पाचशे रुपयांपर्यंत असेल तर नक्की हा उत्तमच आहे lehenga त्या गोष्टीसाठी. आणि खूप बजेट फ्रेंडली आहे, खूप छान क्वालिटी आहे लेहंगाची. या दुपट्ट्याची जी बॉर्डर आहे त्याला इतकंच छान असं उत्तम डिझाईन आहे आणि ट्रान्सपरंट दुपट्टा आहे. एक हजार पाचशे रुपयांच्या रेंजमध्येच आपल्याला अजून एक पॅटर्न बघायला मिळणार आहे. मगाशी आपण नेट बघितला तर आता हा सिल्कचा पॅटर्न आहे ग्रे कलरमध्ये, म्हणजे ग्रे कलर सध्या भरपूर ट्रेंड करतोय आणि ग्रे कलरमध्ये हा घागरा आपल्याला बघायला मिळतोय. खूप शायनी आहे, खूप ग्लिटरी आहे. म्हणजे ऑब्व्हियसली ग्रे आणि सिल्वर जेव्हा एक कॉम्बिनेशन म्हणून एकत्र येतं तेव्हा किती छान ग्लिटरी असा lehenga बनतो ते तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हा आहे या लेहंगाचा ब्लाऊज जो तुम्हाला ऑब्व्हियसली स्टिच करून घ्यायला लागणार आहे. सिमिलर lehenga आहे पण फक्त कलर आणि पॅटर्न वेगळा आहे, म्हणजे तो नेटचा होता आणि हा सिल्कचा आहे, तरी या दोघांची किंमत आहे एक हजार पाचशे रुपये. बरं, हा जो lehenga आहे तो ब्लॅक कलरचा आणि ब्लॅक कलर सध्या भरपूर ट्रेंडिंग आहे. जिथे तिथे आपण ब्लॅक कलरचे वन पीस लेहंगे असे सतत बघतच असतो. सो हा जो ब्लॅक कलरचा lehenga आहे तो जॉर्जेटचा आहे आणि त्याच्यावर खूप असं सुंदर सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि त्याला खालून भरभरून कॅनकेन आहे. बरं, ह्याचा जो ब्लाऊज आहे तो असा दिसतो आणि ह्याच्या ब्लाऊजचं मटेरियल देखील जॉर्जेटचंच आहे. पण हा जो दुपट्टा आहे, माझ्या हातात जी ओढणी आहे ती मात्र नेटची आहे आणि त्याला खालून जॉर्जेटची अशी छान बॉर्डर दिलेली आहे. खूप शायनिंग आहे आणि खूप वेगळा पॅटर्नचा हा जो घागरा आहे तो फक्त तीन हजार रुपयात आपल्याला मिळणार आहे. बरं, हा जो घागरा आहे छान असा ब्ल्यू कलरचा, तो तुम्हाला अगदी काहीतरी वेगळ्या मटेरियल आणि पॅटर्नचा वाटतच असेल नक्की. सो हा घागरा आहे तो शिफॉनचा आहे. हा तुम्ही नवरात्रीत किंवा सायडर्ससाठी पण हा उत्तमच आहे, नो डाऊट. ह्याच्यावर अशी छान टिकल्यांची डिझाईन बनवलेली आहे, खूप रंगीबेरंगी फ्लावर्स आहेत, पिकॉक्स आहेत ह्याच्यावर आणि खरंच ह्याच्या आतमध्ये सुद्धा कॅनकेन आहे आणि अडीच हजारात सुद्धा तुम्हाला कॅनकेन हे नक्कीच मिळणार आहे. तर मला असं वाटतं ही सुद्धा एक खूप मस्त स्टील डील आहे, कारण का आपल्याला खरंच खूप स्वस्त किमतीत एवढे छान छान घागरे मिळत आहेत. आता आपण वळूया तीन हजाराच्या रेंजकडे. बरं, इथे फ्लावर्स कोणाला कोणाला आवडतात त्यांच्यासाठी हा घागरा नक्कीच खूप छान आहे, कारण का ह्याच्यावर पूर्ण हा जो घागरा आहे तो अगदी फ्लावर्सनी भरलेला आहे. नेट असं मटेरियल आहे ह्याचं आणि हा सुद्धा आपल्याला अगदी तीन हजारात मिळणार आहे. ह्याच्या आतमध्ये लाइनिंग खूप छान आहे, ह्याच्या आतमध्ये आपल्याला कॅनकेन मिळत आहे. म्हणजे तीन हजारात आपल्याला ओढणी, ब्लाऊज पीस आणि ऑफकोर्स आपल्याला इतकं छान हा घागरा देखील आपल्याला मिळतोय. हा जो lehenga आहे तो चार हजाराचा आहे आणि खरं सांगू तर हा lehenga ब्राईड्स सुद्धा घालू शकतात, कारण का हा इतका हेवी lehenga आहे. चार प्रकारचे कॅनकेन ह्याच्यामध्ये आहेत आणि या लेहंग्याला म्हणतात डॉल स्टाईल lehenga. ह्याच्यावर खूप सुंदर प्रकारचं मिरर वर्क केलेलं आहे. अतिशय शायनिंग आणि अतिशय क्यूट हा असा lehenga आहे इथे.
Heavy bridal red lehenga, तोही वेल्वेटचा, अगदी साडेपाच हजारात. हो, अगदी करेक्ट, कारण का आपल्याला इथे हा जो एक सुंदर असा हेवी bridal lehenga आहे तो अगदी आपल्याला फक्त साडेपाच हजारात मिळणार आहे. बरं, हा जो आहे तो होलसेल रेट आहे. आपण जेव्हा बाहेर रिटेलमध्ये हे घ्यायला जातो तेव्हा हंड्रेड पर्सेंट हा lehenga तुम्हाला दहा किंवा अकरा हजाराच्या खाली नक्कीच मिळणार नाही. बरं, या लेहंग्याचा असा हा सुंदर ब्लाऊज आहे ज्याला अगदी छान डायमंड वर्क आहे. बरं, हा ब्लाऊज जो आहे तो सुद्धा वेल्वेटचाच आहे. म्हणजे किती सुंदर आहे. डबल कलर आपल्याला ह्याच्यात बघायला मिळतो. ह्याच्यात एक ऑरेंज शेड आपल्याला दिसते आणि ऑरेंज शेड बरोबरच आपल्याला एक रेड शेड सुद्धा दिसते. ह्याच्यावर जी कारागिरी केलेली आहे ती सुद्धा खूप उत्तम आहे. बरं, ह्याची जी दुपट्ट्याची मटेरियल आहे ती सुद्धा नेट आहे आणि नेटवर अशी एक वेल्वेटची बॉर्डर लावली गेली आहे आणि त्याच्यावर काम केलं गेलं आहे. बरं, हा lehenga किती उठून दिसतो आणि किती ब्राईट आहे हे तर तुम्हाला अंदाजा आलाच असेल या गोष्टीचा, कारण का तो तितका ब्राईट आणि शायनी घागरा आहे. म्हणजे कोणत्या ब्राईडला जर हा रिसेप्शनसाठी घालायचा असेल किंवा इवन तिच्या लग्नासाठी घालायचा असेल तर खरंच खूप उत्तमच आहे. बरं, हे जे दोन लेहंगे आता आपल्याकडे आहेत ते तुम्ही जर बाहेर रिटेल शॉप्समध्ये घ्यायला गेलात तर अगदी तुम्हाला पंधरा ते वीस हजाराच्या रेंजमध्ये मिळतील, पण आपल्याला ते इथे मिळत आहेत अगदी साडेआठ हजार ते अगदी दहा हजार पाचशेच्या रेंजमध्ये. तर मी इथून सुरुवात करणार आहे. हा जो घागरा आहे तो दहा हजार पाचशे रुपयांचा आहे आणि ऑफकोर्स bridal lehenga आहे म्हणून तो खूप जास्त हेवी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता हा जो आहे तो हा त्याचा दुपट्टा आहे. बरं, ह्याला ती लोकं शॉल असं म्हणतात आणि शॉलसोबतच अजून एक दुपट्टा आहे जो नेटचा आहे जो ह्याच्यावर येईल. म्हणजे असा डबल दुपट्टा आहे आणि एक सुंदर प्रकारचा ब्लाऊज आहे ह्याच्यावर सेम वेल्वेटचाच. तर ह्या लेहंग्याच्या आतमध्ये आहेत दोन सोल्स, म्हणजे हा खूप थिक आणि खूप हेवी lehenga आहे. बरं, इथे जे डिझाईन्स आहेत त्याच्या आतमध्ये वेल्वेटचा कपडा आहे आणि वेल्वेटच्या कपड्यावर अशी छान कारागिरी केलेली आहे, खूप शायनिंग आहे. आणि ह्याच्या खाली तुम्ही बघाल तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की हा डबल सोल आहे म्हणून हा किती थिक आहे हे तुम्ही बघू शकता. आणि त्याबरोबरच ह्याच्या आतमध्ये एक आणि दोन प्रकारचे कॅनकेन्स आहेत आणि परत हा जो मटेरियल इथे आहे तो सुद्धा भरपूर थिक आहे. ओके, सो त्यामुळेच हा lehenga तुम्हाला एक खूप छान फ्रिल आणि डॉल लुक असा देईल. आणि त्याबरोबरच तो lehenga जो तिथे आहे तो सुद्धा एक पिंक कलरचा वेल्वेटी lehenga आहे आणि खूप सुंदर आहे, खूप ट्रेंडिंग आहे. म्हणजे ज्या ब्राईड्सना टिपिकली रेड रेड कलर नको असतो त्या ब्राईडसाठी हा पिंक कलरचा घागरा आहे. बरं, इतकंच नाही तर तो जो घागरा आहे तो साडेआठ हजाराचा आहे फक्त. आणि या घागऱ्यामध्ये आणि त्या घागऱ्यामध्ये जास्त मला काही असा फरक दिसलेला नाही आहे, पण दोन्हीही खूप हेवी आहेत, दोन्हीही ब्रायडल लेहंगाज आहेत, दोघांनाही दोन वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्सचे दुपट्टे आहेत आणि ऑफकोर्स वेल्वेटचा ब्लाऊज देखील आहे. ह्यांच्याकडे भरपूर अशी व्हरायटी आहे, भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स आहेत जे आता आपण रँडमली असे बाहेरून बघणार आहोत, कारण का मलाही दु त्या काकांना जास्त कष्ट द्यायचे नाही आहेत. बरं, एक हजार पाचशे रुपयांपासून आपण lehenga बघायला सुरुवात केली आणि आता आपण पोचलोय दहा हजाराच्या रेंजवर. तर हे जे सगळे इथे घागरे आहेत ना, ते मी त्यांना काढून दाखवायला ऑब्व्हियसली सांगणार नाही, पण तुम्ही बाहेरून पॅटर्न्स हे बघू शकता. वेल्वेट आहे, जॉर्जेट आहे, खूप हेवी हेवी मटेरियलचे घागरे आहेत आणि सगळे तुम्हाला मिळतील फक्त आणि फक्त सात ते पंधरा हजाराच्या रेंजमध्ये. त्यापेक्षा रेंज यांची अजून वर जाते पंचवीस हजारापर्यंत. पण मला असं वाटतं हेच घागरे इतके सुंदर आहेत की तुम्हाला त्या रेंजपर्यंत पोहोचायचीच गरज लागणार नाही. म्हणजे इथे जर मोरपिशी कलर, ब्ल्यू कलरचा घागरा आहे, तर इथे पर्पल आहे, इथे ग्रीन आहे, त्याचबरोबर इथे red, maroon, yellow, blood red, green असे भरपूर प्रकारची आपल्याला व्हरायटी इथे बघायला मिळते. त्यासोबतच इथे ह्यांच्याकडे भरपूर हेवी लेहंगाजची रेंज आहे. म्हणजे जसं की आपण इथे बघू शकतो, यांच्याकडे इतके सगळे पॅटर्न्स आहेत, भरपूर कलर्स आहेत आणि हो, खूप कमी किमतीत, म्हणजे अगदी होलसेल रेटमध्ये. बरं, तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल ना की मी ही शॉपिंग नेमकी कुठून करते, तर मी आज आले होते Shri Gayatri Sarees या दुकानात आणि हे दुकान आहे मलाड वेस्टला. सो मलाड वेस्टच्या स्टेशनला जेव्हा तुम्ही उतराल आणि अगदी सरळ चालत याल तेव्हा तुम्हाला लेफ्ट साईडला The Mall म्हणून असा एक काचेचा मॉल दिसेल. तिथे फर्स्ट फ्लोअरवर हे त्यांचं शॉप आहे आणि अगदी होलसेल किमतीत तुम्हाला हे सगळे lehenga मिळणार आहेत. भरपूर सारे पॅटर्न्स, भरपूर कलर्सनी भरलेलं हे दुकान आहे. तर नक्की तुम्ही जेव्हा जेव्हा इथून शॉप कराल आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय तुम्हाला अजून कोणते शॉपिंग हॉल्स बघायचे आहेत हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.